एक भन्नाट ऑफर लागलेली आहे, buy two get three free. जर तुम्ही दोन साड्या घेताय तर त्याच्यावर तुम्हाला तीन साड्या अगदी मोफत मिळणार आहे. ते सुरुवात केली आहे आणि इथे एक फॅमिली आली आहे, त्यांनी कमीत कमी पंधरा ते सोळा साड्या घेतल्या आहेत. हळदी कलर आणि मोरपिशी कलरची एक साडी मला आवडली आहे. चंद्रकोर सध्या ट्रेंडिंग चालू आहे, चंद्रकोर पैठणी, चंद्रकोर साडी. छान असा डायमंड वर्क केलेला आहे, पूर्ण पल्लू त्याचा डायमंडने भरलेला आहे. जर तुम्हाला ब्लॅक कलरची साडी घ्यायची असेल तर हा एक छान ऑप्शन तुम्हाला बघायला मिळतोय. तक्षशिला पैठणी करून या साडीचं नाव आहे. ह्याच्यात हा बॉटल ग्रीन कलर आहे, हा गोल्डन कलर आहे आणि त्याला छान असा डायमंड वर्कही दिलेला आहे. सध्या ट्रेंडिंग चालू आहे पूर्ण गोल्डन कलरची साडी घालायची, गोल्डन कलरचा ब्लाऊज आहे.
साड्यांचं कलेक्शन फार उत्तम आहे. डेफिनेटली पार्टीवेअर, त्याच्यानंतर ट्रेडिशनल लुकिंग या सगळ्यासाठी ओव्हरऑल सगळ्याच.
नमस्कार मंडळी, मी Akshada Mayur Thonge hashtag vlog vibes मध्ये तुमचं स्वागत करते. तर आज आपण आलोय ठाणा वेस्टला एनकेटी कॉलेजच्या अगदी समोर मेहंदी साडी शोरूम आहे. तिथे एक भन्नाट ऑफर लागलेली आहे, buy two get three free. जर तुम्ही दोन साड्या घेताय तर त्याच्यावर तुम्हाला तीन साड्या अगदी मोफत मिळणार आहे. ही ऑफर येत्या तीस एप्रिल पर्यंत म्हणजेच अक्षय तृतीयापर्यंत ही ऑफर आहे. गेल्या दोन महिन्यापूर्वी आपल्याला ही ऑफर आली होती दादांकडे, म्हणजे दादांनी लावली होती, तर खूप छान रिस्पॉन्स मिळाला. तर दादा म्हणाले अक्षय तृतीया निमित्त परत आपण ही ऑफर ठेवू. दादांना भरपूर चांगला रिस्पॉन्स मिळाला आणि लेडीजने खूप छान डिमांड केली की ही ऑफर तुम्ही दादा परत लावा. तर आज ही तुम्हाला तीच ऑफर घेऊन आले. तर चला दादांकडे अजून काय नवीन व्हरायटीच्या साड्या आल्या त्या पाहूया या.
हॅलो, आज इथे मेहंदी साडीमध्ये आम्ही शॉपिंग केली. Buy two get three free या ऑफरमध्ये साड्या आहेत, पण साड्यांचं कलेक्शन फार उत्तम आहे. डेफिनेटली पार्टीवेअर, त्याच्यानंतर ट्रेडिशनल लुकिंग या सगळ्यासाठी ओव्हरऑल सगळ्याच प्रकारच्या साड्या इथे अवेलेबल आहेत. सो ऑफिसच्या कॉर्पोरेट पार्टीजसाठी आणि घरच्या ट्रेडिशनल सणावारांसाठी सुद्धा तुम्ही साड्या इथे घेऊ शकता and you can take that on. Thank you.
तर मी व्हिडिओला नुकतीच सुरुवात केली आहे आणि इथे एक फॅमिली आली आहे, त्यांनी कमीत कमी पंधरा ते सोळा साड्या घेतल्या आहेत आणि काल का परवा त्यांनी जाऊन अजून भरपूर सारी शॉपिंग केलेली आहे. ह्या त्या साड्या आहेत आणि ऑफरमध्ये त्यांना साड्या खूप परवडलेल्या आहेत आणि त्यांच्या बजेटमध्ये मिळालेल्या आहेत या सगळ्या साड्या. नमस्कार, तर मी पुन्हा एकदा, मी नाही मेहंदी साडी शोरूम पुन्हा एकदा भन्नाट ऑफर घेऊन आलेली आहे. दोन महिन्यापूर्वी ही ऑफर इतकी जबरदस्त चाललेली आणि भरपूर छान रिस्पॉन्स आलेला आहे आणि सगळ्या लेडीजने त्यांना कॉल करून सांगितलं की ही ऑफर तुम्ही जर पुन्हा ठेवलात तर पुन्हा एक व्हिडिओ करा आणि आमच्यापर्यंत ती नक्कीच घेऊन या. तर दादा म्हणाले का नाही, तर अक्षय तृतीया निमित्त आम्ही एक छान परत व्हिडिओ घेऊन येतोय, एक ऑफर घेऊन येतोय तुमच्या समोर, buy two get three free. जर तुम्ही दोन साड्या विकत घेतल्या त्याच्यावर तुम्हाला तीन साड्या अगदी मोफत मिळणार आहेत. तर व्लॉगला सुरू करूया आणि मी काही सिलेक्टेड काठापदराच्या साड्या काढलेल्या आहेत. त्याच्यामध्ये माझी फर्स्ट आवडती साडी आणि आवडता कलर हा आहे ब्लॅक कलर. तुम्ही बघू शकता ब्लॅक कलर मध्ये जर तुम्हाला काठापदराची साडी घ्यायची असेल तर हा खूप छान ऑप्शन आहे. एकदम सिंपल सोबर आहे. हे बघा किती छान अशी साडी इथे आपल्याला बघायला मिळणार आहे. हा हळदी कलर आणि मोरपिशी कलरची एक साडी मला आवडली आहे. ही बघा किती सुंदर साडी आहे. तुम्ही बघू शकता त्याची काठ आणि त्याचा लुक. अगदीच ही पण साडी खूप छान चापून चोपून बसणार आहे. अं, त्याचा पदरही खूप जास्ती हेवी नसून पण छान त्याला असा गोंडे वगैरे आणि असा छान पदर आहे. जर तुम्हाला कोणाच्या हळदीसाठी अं, साडी घालायची असेल तर हा बेस्ट ऑप्शन आहे. हलकी फुलकी नाचायला वगैरे एकदम हलकी फुलकी आणि हळदीच्या फंक्शनसाठी हा खूप छान कलर आणि अ, छान पॅटर्न आहे. सो ही एक साडी माझ्या लिस्टमध्ये असणार आहे. जर मी ही शॉपिंग करते तर अजून तरी काय मी ठरवलं नाहीये, कारण की लास्ट जे मी ऑफर होती तेव्हा मी पाच साड्या घेऊन गेलेली दादांकडून अ, ह्या ऑफरच्या. तर नेक्स्ट आहे ही ही सुद्धा बाय टू गेट थ्री या ऑफरमध्ये तुम्हाला साडी भेटणार आहे. तुम्ही साडी बघू शकता किती हेवी साडी आहे, म्हणजे वजनाने नाही पण डिझाईनने खूप छान असे अ, त्याच्यावर कुयऱ्या आहेत, तुम्ही बघू शकता. आणि पदरही खूप सुंदर असा हेवी आहे. जर ग्रीन साडी तुम्हाला घालायची असेल एखाद्या फंक्शनला वगैरे, आता अक्षय तृतीया निमित्त जर तुम्हाला छान हिरव्या साडीचा लुक करायचा असेल, छान हिरवी साडी, हिरव्या बांगड्या, सवाशिणींचा सुंदर असा लुक तुम्हाला प्रेझेंट करायचा असेल तर ही साडी खूप बेस्ट आहे, खूप छान आहे. ह्याचं ब्लाऊज पीसही खूप सुंदर आहे. तुम्हाला मी ह्याचं काठ दाखवते ह्या साडीची. अगदी नाजूक अशी ह्या साडीची काठ आहे, तुम्ही बघू शकता. हम्म? तसंच अजून एक सेम कपड्यामध्ये पॅटर्न वेगळा आहे, कपडा सेम आहे, डिझाईन वेगळी आहे, कलर वेगळा आहे. हा एक ब्लू कलर आहे आणि त्याला पिंक कलरचा असा छान पदर आहे. आणि हा असा झिगझॅग मध्ये तुम्हाला ही एक साडी इथे मिळणार आहे. ही ही साडी खूप सुंदर आहे, नेसल्यावर अगदी चापून चोपून बसणार आहे. असा खूप छान असा ह्याचा पॅटर्न तुम्हाला बघायला मिळणार आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर चंद्रकोर, सध्या ट्रेंडिंग चालू आहे चंद्रकोर पैठणी, चंद्रकोर साडी. ठीक आहे. तर त्याच्यामध्येच दादांनी एक छान असा एक पॅटर्न ठेवलेला आहे चंद्रकोर मध्ये. तुम्ही बघू शकता ही पैठणी नाहीये पण अ, त्या काठापदराच्या साडीवर चंद्रकोर असल्या कारणाने तो एक छोटासा थोडासा लुक येतोय पैठणीचा. तुम्ही बघू शकता त्याला छान असा राणी कलरचा पदर आहे, हे बघा. आणि ही अशी एक सुंदर साडी आहे. जर तुम्हाला कोणाला गिफ्टिंगसाठी सुद्धा छान असा एक ऑप्शन द्यायचा असेल चंद्रकोरमध्ये तर हा ऑप्शन खूप बेस्ट आहे. Buy two get three free offer चालू आहे, धमाल ऑफर चालू आहे. लास्ट टाइम भरपूर प्रतिसाद मिळाल्या कारणाने आम्ही अक्षय तृतीया निमित्त परत ही ऑफर घेऊन येत आहे. तर तुम्ही नक्की आणि ह्या ऑफरचा लाभ घ्या.
तर मला ही एक साडी आवडलेली आहे. अगदीच इंग्लिश कलर आहे, एक थोडासा असा पर्पल मध्ये हा शेड जातो आणि त्याला अशी छान अशी एक हेवी लुकची काट आहे, तुम्ही बघू शकता. आणि सुंदर असा पदर आहे ह्या साडीचा. मला ही साडी खूप जास्ती आवडली. एखाद्या फंक्शनला किंवा एखाद्या लग्नासाठी ही साडी परफेक्ट होऊन जाईल, हलकी फुलकी आणि वेगळा कलर, स्पेशली एक वेगळा कलर आहे ह्या साडीचा. तुम्ही बॅक साईडनेही बघू शकता. खूप छान अशी ही साडी आहे आणि हेवी असली तरी, म्हणजे डिझाईन जरी हेवी असली तरी वावरायला किंवा कॅरी करायला खूप हलकी साडी आहे. अगदी नेसली ही अगदीच बेल्टवर मी ही साडी घातली आहे तरी सुद्धा खूप ही चापून चोपून बसलेली आहे. तर माझ्या लिस्टमध्ये ही एक साडी असणार आहे की माझ्या एक फेवरेट साडीमध्ये दादांच्या ही एक साडी आहे की ही साडी एक खूप छान आहे. तर मेहंदी साडी शोरूम मध्ये मला ही एक पॅटर्न आवडलेली आहे साडीची. पटोला सिल्क करून ह्या साडीचं नाव आहे, तुम्ही बघू शकता. अगदीच मी चूज करत होती आता कोणती साडी मला आवडते, तर दादानी मला ही एक सजेस्ट केली की ताई तू ही घालून बघ, खूप सुंदर साडी आहे, तुम्ही बघू शकता. आणि त्याचं कॉम्बिनेशन, इव्हन त्याची डिझाईन, पटोला सिल्क करून ह्या साडीचं नाव आहे आणि अगदीच सोबर आणि रिच लुक आहे. घातल्यावरच तुम्ही बघू शकता. जर तुम्हाला एखाद्या फंक्शनला, लग्नासाठी तर ह्या स्पेशलच होऊन जाईल तुमचा लुक आणि वेगळीच त्याची डिझाईन आहे. पटोला सिल्क करून ह्या साडीचं नाव आहे. ही सुद्धा छान एक ऑफरमध्ये आपल्याला मिळणार आहे. तर एवढंच नाही तर तुम्हाला दाखवते, ह्या सगळ्या साड्या आहेत जेवढ्या इथे तुम्ही बघताय त्या सगळ्या साड्या ऑफरमध्ये आहेत. एकच काउंटर नाही तर हा एक काउंटर, हा एक काउंटर, त्यानंतर हा एक, इथे डिझायनर साड्या तुम्हाला बघायला मिळणार आहे. तुम्ही बघू शकता ह्या सगळ्या डिझायनर साड्या आहेत ज्या तुम्हाला सॅटिनमध्ये, सिल्कमध्ये, ऑर्गेन्झामध्ये, इव्हन परत सिक्वेन्स साड्यांमध्ये, ह्या सगळ्या साड्यांमध्ये तुम्हाला ह्या साड्या अगदीच ऑफरमध्ये आहे. आणि ऑफर आहे buy two get three free he offer आहे. इव्हन हा पूर्ण एकच काउंटर नाही तर तर हा काउंटरही तुम्हाला अगदी बाय टू गेट थ्री या ऑफरमध्ये मिळणार आहे. इथेही छान डिझायनर साड्या आहेत, तुम्ही बघू शकता. यातली ही एक साडी खूप सध्या छान ट्रेंडिंग चालू आहे, ज्याच्यावर छोटे छोटे असे पार्टिकल्स आहेत आणि अगदीच लाईट वेट आणि खूप सुंदर अशी ही ही साडी आहे. हा काउंटरही पूर्णपणे ऑफरमध्ये असणार आहे. तर मला अजून एक ही एक साडी आवडलेली आहे. ही एक पार्टीवेअर साडी आहे. ह्या साडीचं नाव आहे क्रेप सिल्क करून ह्या साडीचं नाव आहे आणि त्याच्यावर छान असं डायमंड वर्क केलेलं आहे. पूर्ण पल्लू त्याचा डायमंडने भरलेला आहे आणि बॉडीला प्रॉपर फक्त निऱ्यांना खालती छान डायमंड वर्क दिलेला आहे. आणि तुमचा जो फ्रंट लुक येणार आहे, जर तुम्ही पदर सोडताय तर हा पूर्ण लुक असा येणार आहे, तुम्ही बघू शकता. ही साडी ही छान अशी ऑफरमध्ये आहे. जर तुम्ही बाय टू करताय गेट थ्री आहे. जर तुम्ही दोन काटा पदराचे घेता तर दोन पार्टीवेअर साड्याही तुम्ही घेऊ शकता. आणि एखादी जर तुम्हाला घरात किंवा अगदीच कुठे ऑफिस वेअर करायची साडी असेल तर तीही तुम्ही करू घेऊ शकता. ऑप्शन असं नाहीये की ह्याच काउंटरच्या साड्या तुम्हाला घ्यायच्या, असा कोणताही ऑप्शन नाही आहे. खाली असलेले पूर्ण काउंटर हे तुमच्यासाठी आहे. तिथल्या कोणत्याही पाच साड्या खरेदी करा, दोघांची साड्यांचे पे करा आणि तीन साड्या अगदीच मोफत घेऊन जा. त्यातली ही एक साडी मला खूप आवडलेली आहे. ह्याचा कलर, ह्याची शाईन आणि ह्याचं वर्क पण खूप जास्त डिसेंट आहे. साडी अगदीच मी बेल्टवर घातलेली आहे आणि बेल्टवरही इतकी छान चापून चोपून बसलेली आहे. तर ही साडी परफेक्ट होऊन जाणार आहे तुमच्या पाच साड्यांच्या शॉपिंगमध्ये. तर हा एक चेरी कलर, रेड कलर मला आवडलेला आहे. ह्याच्यावर प्रॉपर डायमंड वर्क आहे. मगाशी होते ते असे प्लास्टिक त्या टाईपमध्ये असतं ना, तसे स्टड असतात ना तसे होते. ह्याच्यावर प्रॉपर एक डायमंड वर्क आहे आणि डायमंड जरी असले तरी खूप लाईट वेट ही साडी आहे. अगदी चापून चोपून बसणार आहे आणि हलकी आहे. अगदीच तुम्हाला असं वाटणारही नाही की तुम्ही साडी वेअर केली आहे. आणि खूप सोबर आणि पार्टी वेअर जर तुम्हाला साडी वेअर करायची असेल तर हा एक परफेक्ट ऑप्शन होऊन जाणार आहे. तुम्ही बघू शकता त्याचा कलर, स्पेशली लाईट्समध्ये हा कलर खूप छान दिसणार आहे. जर तुमचं इव्हिनिंगचं काही फंक्शन असेल तर हा बेस्ट ऑप्शन आहे, त्यासाठी तुम्हाला हा परफेक्ट ऑप्शन होऊन जाणार आहे. सो माझ्या लाईक लिस्टमध्ये ही एक साडी मला आवडलेली आहे. सो तुम्ही जर बाय टू करताय तर गेट थ्री फ्री आहे, म्हणजे तुम्हाला तीन साड्या अगदी मोफत मिळणार आहे. तर नक्की ह्या मेहंदी साडी शोरूम ठाणा वेस्ट खारकराळी ह्या लोकेशन आहे ह्या शॉपचं. तर तुम्ही नक्की आणि भरपूर सारी शॉपिंग करा. इव्हन फक्त सिलेक्टेड साड्या नाही तर इथे पूर्ण खालचा पूर्ण काउंटर, पूर्ण फ्लोअर तुम्हाला ह्या ऑफरमध्ये मिळणार आहे. तर त्यातली मला ही एक साडी खूप आवडलेली आहे. तुम्ही ही साडी बघू शकता आणि ह्याचा एक छान असा ब्लाऊज पीसही तुम्हाला या साडीवर मिळणार आहे. तर शॉकिंग पिंक कलर मध्ये जर तुम्हाला कोणती साडी बघायची असेल तर हा बेस्ट ऑप्शन आहे. काठापदराची साडी आहे, थोडा हेवी लुक आहे, प्रॉपर त्याच्यावर राऊंड राऊंड अशा कुयऱ्या आहेत. म्हणजे अगदीच बघितली तेव्हा मला इतकी काय भारी वाटली नाही, पण जेव्हा मी वेअर केली तेव्हा मला ही खूप सुंदर वाटते. अगदीच त्याच्यावर जर तुम्ही हिरवा चुडा घालताय, छान मोठं मंगळसूत्र घालताय, हेवी लुक करताय, तर त्यासाठी अगदीच सुंदर साडी आहे आणि लग्नासाठी, कोणत्याही समारंभासाठी हा परफेक्ट ऑप्शन आहे. आणि ही साडी ही तुम्हाला ऑफरमध्ये मिळणार आहे. बाय टू गेट थ्री ह्या ऑफरमध्ये ही साडी आहे. तर मेहंदी साडी शोरूम मध्ये तुम्ही नक्की आणि भरपूर सारी शॉपिंग करा. माझ्या लाईक लिस्टमध्ये पण ही एक साडी बसलेली आहे. तर तुम्हाला जर ही साडी आवडली असेल, इव्हन ह्यातल्या कोणत्याही साड्या आवडल्या असेल तर मला कमेंटमधून कळवा की माझ्यावर कोणती साडी जास्ती छान दिसत होती. तर मी नक्कीच नेक्स्ट टाइम येऊन दादांकडे ती साडी शॉपिंग करेन आणि तुमच्यासमोर ती साडी घालून प्रेझेंट होईल.
जर तुम्हाला ब्लॅक कलरची साडी घ्यायची असेल तर हा एक छान ऑप्शन तुम्हाला बघायला मिळतोय आणि खूप लाईट वेट आणि त्याच्यावर असे कॉपर गोल्ड असलेली डिझाईन आहे, वर्क आहे. तुम्ही बघू शकता किती छान असा हा त्याचा पदर आहे. खूप लाईट वेट आणि खूप सुंदर ही साडी आहे. मला तरी स्पेशली स्वतःसाठी खूप ही आवडली आहे. जर ब्लॅक कलरचं मला कधी वेअर करायचं असेल आणि ह्याच्यावर सिवलेस ब्लाऊज खूप सुंदर दिसतोय. म्हणजे जर तुम्ही विचार करताल काठापदराची साडी घालायची आहे तर सिवलेस ब्लाऊज कसं घालू शकतो, पण खरंच ही इतकी छान पार्टीवेअर लुक देणारी साडी आहे सोबर की तुम्ही त्याच्यावर सिवलेस ब्लाऊजही घालू शकता. इव्हन जर तुम्ही छान अशी पदर लावताय तर हा असा छान एक लुक तुम्हाला भेटू शकतो. अगदीच मी हातानेच तो ट्विस्ट केला तरी सुद्धा इतकी छान चापून चोपून बसली आहे. जर तुम्ही ही साडी प्रॉपर पिनअप कराल तर ही साडी किती सुंदर दिसून येईल. जर ब्लॅक कलर मध्ये साडी वेअर करायची असेल तर हा इथे एक छान ऑप्शन आहे. आणि हाच नाही, दादांकडे भरपूर सारे ब्लॅक कलर मध्येही ऑप्शन आहेत, तर तुम्ही या आणि इथे भरपूर सारी शॉपिंग करा. हॅलो, तर अजून एक सुंदर साडी मी घेऊन आलेली आहे आणि मेहंदी साडी शोरूम मध्ये ही एक साडी खूप छान आहे. ह्या साडीचं नाव आहे तक्षशिला पैठणी करून या साडीचं नाव आहे. ह्याच्यात हा बॉटल ग्रीन कलर आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर साडीचा कलर आहे आणि छान असा हा साडीचा पदर आहे. छान कॉपर गोल्ड त्या साडीवर आहे, म्हणजे सिल्वर नाही, गोल्ड नाही, कॉपर गोल्ड मध्ये काठ किंवा पदर असणार आहे. तुम्ही बघू शकता खूप छान असा हा कलर आणि पॅटर्न आहे. तक्षशिला पैठणी करून साडीचं नाव आहे. जर तुम्ही हा ब्लॉग, ही व्हिडिओ किंवा ही रील बघून तुम्ही जर ह्या शॉपमध्ये येत असाल तर तक्षशिला पैठणी करून तुम्ही दादांना सांगा, लगेचच दादा तुम्हाला ही साडी दाखवतील किंवा ह्याच्यात असलेले कलरही तुम्हाला दाखवतील. पार्टी वेअर मध्ये मला हा अजून एक कलर आवडलेला आहे, पॅटर्न आवडलेला आहे. लेहरिया पॅटर्न करून आहे. तुम्ही बघू शकता छान असे वेव्स आहेत ह्या साडीवर आणि तुम्ही बघू शकता ह्या डायमंड वर्क केलेली ही साडी आहे पूर्ण आणि खूप सुंदर असा ह्या साडीचा लुक आहे, कलर आहे, बसलीही अगदी सुंदर आहे आणि खूप छान त्याचा इव्हिनिंग जर तुम्हाला इव्हिनिंग पार्टी वेअर करायचं असेल तर तुम्ही हा ऑप्शन तुम्हाला बेस्ट आहे आणि खूप छान ही ड्रेप होते ही साडी.
आवडते ह्यात कलर एवढे आहेत, कलर मिळणार.
तर तुम्ही नक्कीच ह्या साडीची शॉपिंग करून घेऊ शकता आणि ही साडी ही तुम्हाला छान ऑफरमध्ये मिळणार आहे.
हा पण कलर चांगला आहे दीदी, बघ कलर,
त्याचा पदरही असा छान पूर्ण हेवी भरलेला आहे. ठीक आहे, सो ही साडी ही तुम्ही परचेस करू शकता ऑफरमध्ये आणि भरपूर सारे ऑफर्स आहेत दादांकडे येतात आणि तुम्ही माझे व्लॉग पूर्ण बघत जा, म्हणजे तुम्हाला आयडिया येईल की दादांकडे काय काय आपल्याला मिळणार आहे साड्यांच्या व्हरायटीजमध्ये.
पिंक कलर.
तर अजून मी दोन तीन साड्या आहेत आणि त्या वेअर करते. चला, तुम्ही ही एक साडी बघू शकता. तुम्हाला असं वाटत असेल की हा कंप्लीट असाच लुक आहे साडीचा, तर नाही, हा एक शालू आहे आणि ह्याचा लुक तुम्ही पुढे कंटिन्यू बघू शकता. दादा फिरव. तर ही हाफ हाफ मध्ये साडी येते, अर्धी पूर्ण ब्रोकेटने भरलेली आहे आणि अर्धी पूर्ण हेवी लुकने भरलेली आहे. पूर्ण बॉडीवर ही असा लुक येणार आहे, ब्रोकेटचा लुक येणार आहे आणि त्याच्यानंतर पदराला तो मगासचा लुक येणार आहे. तर तुम्ही त्याचा ब्लाऊज पीस दादा दाखवा एकदा. तर शॉकिंग पिंक कलर मध्ये हा कलर आहे आणि ब्लाऊज हा पूर्ण असा प्लेन आहे, हाताला छान डिझाईन दिलेली आहे. तर तुम्हाला दोन टाईप मध्ये म्हणजे एकाच साडीमध्ये दोन डिझाईन असलेली साडी मी दाखवली, त्याच्यामध्ये ही साडी मी वेअर केलेली आहे. सेम तोच पॅटर्न वेअर केलेला आहे, तोच कलर वेअर केलेला आहे. अगदी शालू लुकसाठी जर तुम्हाला बघायचं असेल तर हा पॅटर्न खूप छान आहे. त्याच्यावर अगदीच छान असा गोंड्यांचा एंडला लुक दिलेला आहे. पदरही छान असा हेवी आहे, त्याच्यावर असे छोटे छोटे डायमंडही लावलेले आहेत. जर शालू मध्ये तुम्हाला साडी वेअर करायची असेल तर हा बेस्ट ऑप्शन आहे. तुम्ही बघू शकता, म्हणजे दोन टाईप मध्ये ही साडी येणार आहे. बॉडीला जर तुम्हाला पाहिजे असेल तर हा असा कुयरीचा वर्क आहे आणि नेसत्या पदराला जर तुम्हाला बघायचं असेल तर छान ब्रोकेटचा वर्क आहे. तुम्ही बघू शकता ही साडी ही खूप छान ऑप्शन आहे. तर मी अजून एक साडी मला आवडलेली आहे. ही अशी छान अशी एक टिश्यू सिल्क मध्ये ही साडी आहे, अबोली कलर आहे आणि लाईट वेट असा त्याचा पदर आहे आणि काटही छान अशी लाईट वेट आहे. तुम्ही बघू शकता असं डायमंड वर्क केलेलं आहे. काठापदराची ही साडी आहे टिश्यू वर्क मध्ये, तुम्ही बघू शकता आणि छान असा त्याचा लुक दिलेला आहे. हे बघा, ही अशी साडी आहे. तसंच त्याचा हा असा पदर आहे. तर ड्वेल नेट मध्ये हा एक छान ऑप्शन आहे दादांकडे. आरी वर्क करून त्याच्या पॅटर्नचं नाव आहे, विथ स्टोन आहे ती आणि छान असा पिस्तामध्ये हा कलर जातो आणि अगदीच लाईट वेट आहे, छान आहे. पार्टी वेअर साठी हा परफेक्ट ऑप्शन होऊन जाणार आहे. खूप सुंदर ही साडी दिसत आहे. जर इव्हिनिंग पार्टी वेअर करायचं असेल तुम्हाला, काहीतरी इव्हिनिंग साठी काय फंक्शन असेल आणि त्यासाठी जर तुम्हाला साडी बघायची असेल तर हा एक छान ऑप्शन आहे. इव्हन जर तुम्हाला दिवसाही घालायची असेल आणि जर तिथेही लाईट असेल खूप छान तर ही साडी खूप जास्ती शाईन होणार आहे, चमकून येणार आहे आणि तुम्ही खूप छान प्रेझेंटेबल दिसणार आहात. तर जर तुम्हाला तुमच्या सासूबाईंना, आईंना, नंदेला, बहिणीला आणि स्वतःला असा एक पॅक घ्यायचा असेल साडीचा तर बेस्ट ऑफर दादांकडे आहे. Buy two get three free ही ऑफर आहे. तुम्ही बघू शकता ही तुमच्या सासूबाईंना किंवा आईला देण्यासाठी ही एक छान अशी परफेक्ट साडी आहे. अगदीच ओल्ड डिझाईनची नाही आणि अगदीच त्यांना हेवी लुक वाटेल अशीही नाहीये. खूप छान असा गोल्डन कलर आहे, त्याला पिंक कलरची छान अशी काट आहे आणि सुंदर असा हा पदरही आहे. तुम्ही बघू शकता. जर तुम्ही एकाच घरात जर तुम्हाला ही ऑफर सगळ्यांना लागू पडायची असेल किंवा सगळ्यांसाठी जर तुम्हाला विचार करायचा की मी आज शॉपिंगला निघते आणि मी सगळ्यांना खुश करून जाते, तर ही ऑफर तुम्ही नक्कीच फॉलो करा आणि दादांकडे येऊन घरातल्या सगळ्यांसाठी म्हणजे तुमच्या सासूबाई, आई, बहीण, नणंद आणि तुम्ही स्वतः पाचशे जणींसाठी तुम्ही ही साडी घेऊन जाऊ शकता. गोल्डन लुक मध्ये जर तुम्ही साडी शोधत असाल तर हा एक परफेक्ट लुक होऊन जाणार आहे. तुम्ही बघू शकता छान असा ब्रोकेडचा गोल्डन कलर आहे आणि त्याला छान असा डायमंड वर्कही दिलेला आहे. सध्या ट्रेंडिंग चालू आहे पूर्ण गोल्डन कलरची साडी घालायची, गोल्डन कलरचा ब्लाऊज आणि ग्रीन कलरचं किंवा मरून कलरचं छान हेवी नेकलेस घालून आपला लुक कंप्लीट करायचा. सो दादांकडे भरपूर गोल्डन लुक मध्ये ऑप्शन्स आहेत, गोल्डन साड्यांमध्ये ऑप्शन्स आहेत, ब्रोकेटमध्ये आहेत, टिश्यूज मध्ये आहेत, परत काठपदरामध्ये आहेत, भरपूर व्हरायटीचे आहेत. त्यातली ही एक छान साडी मला आवडलेली आहे. लास्ट ब्लॉग मध्ये मी तुम्हाला एक गोल्डन कलरची साडी दाखवलेली, ती खूप जास्ती ट्रेंडिंग झाली शॉपमध्ये, त्याला भरपूर चांगला रिस्पॉन्स आला आणि दादांना परत स्टॉक गोल्डन कलरच्या साडीचा मागवावा लागला. म्हणून एक छान असा कलर आणि छान असा पॅटर्न मी तुमच्या समोर घेऊन आली आहे. जर तुम्हाला ही साडी आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा की ही साडी कशी दिसते. ऑफरसाठी भरपूर लोकांची गर्दी चालू आहे, कंटिन्यू गिराईक चालू आहेत, कारण की ऑफरच अशी भारी आहे. Buy two get three free ही ऑफर आहे, अक्षय तृतीयापर्यंत ही ऑफर चालू असणार आहे. तर सगळ्यांनी या आणि जसे हे लोक ह्या ऑफरचे फायदा घेणार आहेत तसं तुम्हीही ह्या ऑफरचा नक्कीच फायदा घ्या. हॅलो, तर मी पूर्ण शॉप एक्सप्लोर केलेला आहे आणि आपल्याला ऑफर एकदम भन्नाट ऑफर मिळालेली आहे. Buy two get three free, Akshaya तृतीयापर्यंत he offer आहे. Buy two get three free करून ऑफर आहे. एन के टी कॉलेजच्या अगदी समोर खारकळ आणि ठाणा वेस्ट करून आहे. तुम्ही नक्की या, भरपूर सारी शॉपिंग करून जा. आणि जर तुम्हाला हा माझा व्लॉग आवडला असेल तर माझं चॅनल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि इथे येऊन शॉपिंग करायला विसरू नका आणि माझं चॅनलही सबस्क्राईब करायला विसरू नका. Hashtag vlog vibes.